होली ना होली मला मागो बाबाला कलर लाव. ए बाबा लाव कलर. बाबा घे. ए बाबा लाव. होली आहे भाई.
पायातला पहिल्यांदा आला बघ त्यात.
प्रभात मित्रांनो, हॅपी होली सगळ्यांना. सकाळची होली फुगासोबत बारकी आणि माऊली सोबत. होली ये होली. कुलण भेटला जादूच्या पहिले डोक्यात टाकते कुलण, गार तरी वाटेल डोक्याला. हा होली आहे वहिनी होली करा नाही. कुलण टाकू का अंगावर? कुलण टाकू का जादू नाही गावात. आणि आपल्या पोरांना आम्हाला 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 पाहिजे पैसे.
आपली पोरं तिकडे आहेत.
आईच्या गावात जादू गार वाटत आईच्या गावात बारक्या हम्म, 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 गार वाटत बाई कुलंडे. आईच्या माऊली माझ्या बाबा याच्या जादू. हम्म, हम्म.
साली काका जरा बरं साली.
कलर आहे हो, गार कलर आहे. कलर नाही भेटला कुलंड टाकतंय. बारकी ये बाहेर ये साल्या घोड्याच्या. हम्म मला दे भुगा, माऊलीच्या फोडतो अंगावर. फोडू ना माऊलीच्या. हा गाव
ना ना बाहेर.
कारण पातेकडून फुगा आणलं का वाडीतल्या? पातेकडून फुगा आणलं का? हा तरच हो बोललो तरच. त्या गावात जाम फुगा येतो दाखव रे मला.
सारंग काका ये बघ. मला
त्या गावात कलर चांगला भरा थोडासा अजून डार्क.
मला पण हो, अजून कलर भरला. मला मला पण दे ना.
हम्म हम्म हम्म.
येडी आहे तुला.
अरे
ते पडलं.
बार मला म्हणते बारके फुगा दे रे माऊलीच्या फोडतो मी. माऊलीच्या फोडतो माऊलीच्या नुसता फोडतोय रे माझ्या. शाबास बारक्या. आज होली है हमारे मोहल्ले में. गावात होली है बेंचोत. कलर नाही भेटला भाई. कुलर कुलर नाही मागवत आहे एका कुलर. हा अच्छा तर
साईडला जाते.
पोरू हे बघ हे लादी पडते. मी आयच्या जाऊ जाऊ. हम्म
ए आमच्या घरात उडत.
हम्म हा आईला ताकद आहे का? हे फुगा फुटला नाही.
येऊ काका ना.
अच्छा गावात तर माझा फुगा माझ्या अंगावर फुगला. ए माऊली गावात आईला चालेल ना यांची बालदी जाणार मोसलून फुग्यांची.
तो बाबा टवल
मला फुग्यांची बालदी दे ना आता फुगवते रे ते मारक्या.
ना बाबा टवल
थांब थांब, मला मला पण पाहिजे रे, मला पण पाहिजे बाई. एक फुगा, एक फुगा कुलांचं पाणी टाकू का अंगावर?
थांब मी देतो आणखी अंगावर पडेल. घे
तो कलरवाला पाहिजे.
घे मजबूत.
पाचीचा भुगा आणला वाटतं का? आता कुठं असशील तू? जादूच्या आईला ताकद आहे काय? अंगा फुगा ना पुढं जादूच्या माय फोट आहे तुझ्या अंगा फोट.
जरा नको बाहेर बाहेर बाबू बाहेर आई बोलव आपली बाहेर.
होली आहे अशा गावात ताकद आहे काय? खरं जादू आहे, नाव बरं पडलं याला. मोर दे मी ना फोडीत फुगावा तुझ्या अंगावर दाम.
मी बोलतो त्या तुमच्या.
हम्म
ए मी भिजताय.
होली बुरा मत मानो.
काकाच्या लावतो आपण काकाच्या लावतो.
हा आता आता यार जादू गावाचा कलर आणा लावाला.
कुठे आहेत पोरा?
पाती कोण फुगा आणलाय? हात नको लावता.
शी.
मग काय करू? हे हे नाही मावल्याने बारकीने आणलाय ना रे फुगा.
ओय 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 माझ्या अंगावर ना पडायचा नाही.
हा हा काकाला भिजव तुझ्या या आजच्या भिजो रे भिजो रे बारची मावली. हा चला ना मला मला काकाला कलर येडा आहेस काय? पैसे भेटतील माहिती आहे का? हॅपी होली.
हॅपी होली क
नंतर भेटू तो आरामात. आकडे त्या आयुष्य तर कधीपासून पक्या पक्या करतोय रे. काल पक्या भेटला मला. पाचशे रुपये गाड झाल्या. हॅपी होली. अरे हॅपी होली आकडे या आईला. हा बरोबर, sorry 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 mobile mobile आहे. सकाळी उठल्यापासून मला मागवत आहे साला घोड्याचा. आईच्या गाव सकाळी उठल्यापासून मला मागवत आहे रे. या आईच्या आता बारक्या पॅन्ट घालाय चेडी घालायची तर. ओले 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 माऊलीला घ्या रे. या आयुष्या सकाळपासून मागवत रे मला घोड्याचा ह्यो. या आईच्या सकाळपासून मागवत कुलण घे गार गार हो. या आईला माऊली नो हजार रुपये दिलं चला. या आईला माऊली हजार रुपये दिलं. मागो रे मागो यालाच काय रे मागला का रे भाई? या आईला एक वर्ष याला बसवत आहे, एक वर्ष एक वर्ष याला बसवत आहे, पक्या पक्या करतोय अजून बसवत नाही का नाही? पाचशे ना पाच हजार घेऊ पाचशे कुठं? आपे ओले आपे ओले बरोबर आहे ना माऊली? काय बाई संध्याली भेट, आता नको भेटू. संध्याली भेट, संध्याली भेट बाई. पैसा रास आहे आपल्याकडे, वीस रुपये आहेत, वीस रुपये आहेत बाई. बाबाला कलर लाव, ए बाबा लाव कलर, बाबा घे, ए बाबा लाव होली आहे भाई, ए बाबा लाव कलर. याला बाबा गॉगला शानिंग मारता निसता. थोडा लाव होली बाबा. पॅकिंग झाला कुठे डॉलर जाईल काय पण बोलताय बाबा. हॅपी होली. कलर दे लावला दादाला, कलर लावू दे. पोरा कुठे राहिले?
भाऊ दे पैसे काय पन्नास रुपये आता भाऊ. एक झिरो वाढ भाऊ, भाऊ एक झिरो वाढो. हॅपी होली मित्रांनो. खूप पैसे जमा झालेत आम्हाला आणि आता आम्ही मस्त आहे की प्रीती पॅलेसला नेहमीप्रमाणे प्रीती पॅलेसला जेवायला जाऊ. तिथपर्यंत आता खूप एन्जॉय केला आहे आणि खूप पैसे का इलेक्शन आलं ना, धडाधड पैसे गोळा झाले बाई. मी तर बोलतो आम्हाला लास्ट टाईम काहीतरी पंधरा सोळा हजार झालेले, पण या टायमाला असं वाटतं वीस हजार प्लस हो आम्ही. मला मागो, मला माको र, मला माको अच्छा काय ए बाबो बेकार आहे हो पोऱ्या. अजून अजून जोरात आय, अजून जोरात. ए काकाला मागव तुमच्या पहिला, मला मागवतो कर या होली घालता वा या या बारके मला दे फुगा. याला मागू, याला याला मागू आपण नाही. अरे आईला बारीक गडे माझ्या कारण सर राग तुमचा लोकांचा. या आईला पिशवी आहे का काय आंब्याचा रस आहे हो, पायनॅपल आहे काय? मावळ्या फोडतो मध्ये बसून मावळीच्या आईला, मावळीच्या फोड मावळ आईचा गाव मावले आईला मावली कृपे सावली. एक एक दे, असू द्या भाई, असू दे. बारक्या आईच्या बारक्या आईच्या गावात मला मागवत आहे बारक्या एका दिवस.
हो नका, हो नका भाऊ, भाऊ नका.
आईला मला भिजवतो का रे गोळ्याच्या? हा होली रे या आईच्या गावात जाधव. आया जाधव पिचकारी म्हणून टाकली, पिचकारी मोडली जाधव.
हॅपी होली
बाबा कलर बेकार आहे हो, सरबतचा कलर आहे का?
भाऊ, हॅपी होली.
चल गावात कोणी पडला बारकिया वरून काय रे फुगा फेकताय माझ्यावर? दे कनिशला, कनिश माग, कनिश कनिशला फोडतो, कनिशा फोडतो बारक्या. ए आकडे हे आलं. अरे बाबा हे आलं ते का यादव? उघड रे, उघड उघड. काकडी आहे काकडी
पुढे
ते आहे ते काकडी.
हा
हे काय काकडी काकडी देते
ते
मग बस एक बास झाली बस.
हा
आणि काकडी का भोपळा येतो?
ताते ते
काकडी आहे का? नाही भोपळा येतो. ठेव काकडी नाही ती, ठेव. बा काय म्हणत होतो तू, काय म्हणत होतो? तांबडे गावठी तांबडे तांबडे का मीठ मासा तांबडे घे. काकडी नाही तांबडे घे. हा तांबडे घे खा बस. गावठी तांबडो बस.
काकडी नाही दिसत रे मला.
ही बघ, चपले बघ.
हा, ही काकडी आहे बाबर बोला, ही काकडी, ही काय काकडी?
तो ठेवला.
हे ठेवा.
हा.
So guys, thanks for watching. Bye bye.